नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल तांबे चिंचवडमधून. तर आज आपल्या अळ्यांची तिसरं मोल्ट पास करून दुसरी फिडिंग आहे सकाळची. काल संध्याकाळी आपण तिसरा मोल्ट पास केला होता. त्यानंतर आज आपण दुसरी फिडिंग करणार आहे. तर दुसऱ्या फिडिंगला तुम्ही अळ्यांची कंडिशन बघू शकता. या पद्धतीनं अळ्यांची कंडिशन आहे. अळ्यांचं आपण पेसिंग दिलेली आहे, डबल डबल बेड केलेलं आहे दोन्ही बाजूला या पद्धतीनं. यावरतीच आपण आता चौथा मोल्ट जो आहे तो एवढ्याच बेडवरती आपण बसवणार आहे. 40 फुटाचे आपले 4 कप्पे झालेले आहे. तर या पद्धतीनं आपण पेसिंग ज्या खाल्ल्या आपण रात्री पहिले फिडिंग केली होती त्या फांद्या अशा या पद्धतीनं उचलून पेसिंग दिलेली आहे बऱ्यापैकी. आणि पेसिंग दिल्यानंतर या पद्धतीनं आपण त्यावरती फिडिंग करायचे आहे. पातळ पातळ सगळीकडेच, लय दाट फिडिंग नाही करायची, मापातच करायची आहे. तर या पद्धतीने आपले 40 फुटाचे 4 बेड झालेले आहे आता.